कॉम्रेड, समाज नावाचा कोणताही दगड उचलून बघ. कॉम्रेड, समाज नावाचा कोणताही दगड उचलून बघ, विषमतेचा विंचू असतोच त्याखाली. कॉम्रेड, समाज नावाचा कोणताही दगड उचलून बघ, विषमतेचा विंचू असतोच त्याखाली. तसं अभिव्यक्तीच्या आतड्यात बरंच काही पचवता येतं रे, तसं अभिव्यक्तीच्या आतड्यात बरंच काही पचवता येतं रे, पण बंडखोरीचे ढेकर देताना लाज वाटते. कॉम्रेड, एकदा तूच मला फट्टू म्हणालास. कॉम्रेड, एकदा तूच मला फट्टू म्हणालास, खोटं कशाला बोलू, आयुष्यात पहिल्यांदा कुणीतरी मला खरं खुरं ओळखलं. कॉम्रेड, खोटं कशाला बोलू, आयुष्यात पहिल्यांदा कुणीतरी मला खरं खुरं ओळखलं. कॉम्रेड, या आयुष्याला सुरुंग जरी लावला ना, कॉम्रेड, या आयुष्याला सुरुंग जरी लावला ना, तरी साला या आयुष्याच्या अहंकाराच्या ठिकऱ्या उडणार नाहीत. कॉम्रेड, तुला माहिती आहे ना, कॉम्रेड तुला माहिती आहे ना, इथे आडनावाच्या विळीवरती माणूस पण चिरला जाते. कॉम्रेड, तुला माहिती आहे ना, इथे आडनावाच्या विळीवरती माणूस पण चिरलं जातंय. त्यापेक्षा या पृथ्वीचा ना आता भुग्गा झाला पाहिजे, त्यापेक्षा ना या पृथ्वीचा आता भुग्गा झाला पाहिजे. एकदमच मरू ना, एक मारणारा आणि एक मरणारा भेदभाव नको. एक मारणारा आणि एक मरणारा भेदभाव नको. कॉम्रेड, माझे तर्क दिवसेंदिवस सुजत चाललेत. कॉम्रेड, माझे तर्क दिवसेंदिवस सुजत चाललेत, जाणीवेचे आकार फुगत चाललेत. या सुजत चाललेल्या तर्कांवर कुणी कुठल्या धर्माचा बाम लावू नये. या सुजत चाललेल्या तर्कांवर कुणी कुठल्या धर्माचा बाम लावू नये. कॉम्रेड, माझे तर्क दिवसेंदिवस सुजत चाललेत, जाणीवेचे आकार फुगत चाललेत. या सुजत चाललेल्या तर्कांवर कुणी कुठल्या धर्माचा बाम लावू नये. या फुगलेल्या जाणीवेच्या आकारांना कुणीही कुठल्याही घोषणांच्या सुया टोचू नयेत. कॉम्रेड, ये बस, कॉम्रेड ये बस, आपण अस्तित्वाची शेकोटी करू. कॉम्रेड ये बस, आपण अस्तित्वाची शेकोटी करू. धग कुणाला हवी त्याने घ्यावी, धग कुणाला हवी त्याने घ्यावी, कारण शूद्रतेचा हिवाळा लवकरच आक्रमण करणार आहे माणूस नावाच्या कातडीवर. कॉम्रेड, ऐकतोयस ना? कॉम्रेड, ऐकतोयस ना? ऐकतोय?